नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गडहिंग्लज तालुक्यातील हसूरचंपू येथील भीमसंघर्ष कला क्रीडा सांस्कृतिक तरुण मंडळ तसेच भीमकन्या ग्रुप आंबेडकर चौक हसूरचंपू यांच्या वतीने आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, भीमगीत डान्स स्पर्धा, धावणे, मुले मुली भाषण स्पर्धा, सायकल स्पर्धा, होम मिनिस्टरचा कार्यक्रम अशा विविध स्पर्धा पार पडल्या. गडहिंग्लज येथून भीमज्योत आणल्यानंतर जय भीम चित्रपट दाखवण्यात आले. वैष्णवी ग्रुप डान्सतर्फे आराध्या, दुर्वा, आम्रपाली, श्रावणी, धनश्री, स्वरा, संध्याराणी, भूमिका, अश्विनी व विजेत्या स्पर्धकांना ट्रॉफी व गोल्ड मेडल देऊन ज्येष्ठ नागरिक वसंत कांबळे, भरमा कांबळे, चिदानंद कांबळे, बसवंत कांबळे यांच्या हस्ते देऊन त्या बालकलाकारांचे गौरव करण्यात आला. तसेच भजन मास्तर महेश कांबळे यांचा पंचशील महिला गायन पार्टी आणि बबलू कांबळे यांच्या सहकार्याने कार्यक्रम पार पडला. भीमसंघर्ष मंडळाचे अध्यक्ष स्वप्नील कांबळे, उपाध्यक्ष अनिकेत चव्हाण, खजिनदार समीर कांबळे, सचिव ओमकार कांबळे यांच्यासह कार्यकर्ते तसेच सामाजिक कार्यकर्ते जयवंत कांबळे, राकेश कांबळे, वैभव कांबळे, लक्ष्मण कांबळे, विलास कांबळे, शंकर कांबळे, समर कांबळे, सुनील कटनाईक, सौरभ चौगले, प्रकाश चव्हाण, सिद्धराम कटनायक, सुवर्णा कांबळे, ज्योती कांबळे, गीता कांबळे, जयश्री कांबळे, समर्थ कांबळे, महेश सर, ओम कांबळे, महावीर कांबळे, रोहन कांबळे, विनायक कांबळे, प्रज्वल कांबळे, आनंदा कांबळे सर, गायकवाड सर यांनी मुलांचा सत्कार केला. यावेळी महेश सरांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भीमज्योत आणल्यानंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते फोटोपूजनाचा कार्यक्रम पार पडला. पंचशील महिला गायन पार्टीचा भजनाच्या कार्यक्रमाची सांगता झाली. तसेच भीमसंघर्ष कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीने वह्या पेन वाटपाचा कार्यक्रम पार पडला. SB न्यूजसाठी हनीमनाळहून महेश कांबळे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.